महाराणा प्रताप की जय! महाराणा प्रताप की जय!
राजपूत भामटा समाजाच्या संदर्भात माझ्या तोंडून एक वक्तव्य गेलेलं होतं. त्यामुळे माझ्या तोंडून काही गोष्टी अनावधानानं जर काही चुकीच्या झाल्या असतील, कोणाच्या भावना दुखावल्या असतील, तर त्यांनी मला माफ करावं. धन्यवाद.
कि राजपूत समाज के बारे में कोई भी नेता, कोई भी सामान्य हो, असामान्य हो, कुछ भी बोले और हम बर्दाश्त कर ले.
इसके बाद कोई राजपूत समाज के खिलाफ बोलेगा तो उसको हम छोड़ेंगे नहीं.
कोणीतरी त्यांना चुकीची माहिती दिली आणि चुकीच्या माहिती दिल्यानंतर त्यांची चुकीची प्रतिक्रिया जेव्हा आली आणि ही त्यांना जेव्हा चुकी कळाली, त्यावेळेस त्यांनी माफी मागितला.
राजपूत समाज के बारे में जब जब जो कोई बोलेगा, तब तब Mangal Varta हो या सकल राजपूत समाज हो, ये उसको छोड़ेगा नहीं.
प्रत्येक जण आपापली जात बघतोय, जातीबद्दल बोलतो आहे.
नमस्कार दोस्तों, आज छत्रपति संभाजी नगर में जो कि महाराणा प्रताप उद्यान है दोस्तों, ओबीसी समाज के नेता प्राध्यापक लक्ष्मण जी हाके, इन्होंने कुछ अपशब्द उनके मुंह से निकल गए. जैसे कि अब वो कुछ राजपूत समाज में जो भावना, तीव्र भावना विरोध हुआ सोशल मीडिया, व्हाट्सएप, उसके बाद में यूट्यूब चैनल पे, उसके बाद में उनका कुछ माफीनामा आया उनकी ओर से, क्या मेरे से वो गलती से हो गया, तो ठीक है, आप गलती से हो गया उन्होंने बोल दिया. मैं कुछ बोला था मेरे यूट्यूब चैनल माध्यम के, उसके लिए मैं भी दिलगिरी व्यक्त कर रहा हूं. पर ऐसा नहीं कि राजपूत समाज के बारे में कोई भी नेता, कोई भी सामान्य हो, असामान्य हो, कुछ भी बोले और हम बर्दाश्त कर ले. आज जो जो राजपूत समाज आया यहाँ पे, जैसे कि डॉक्टर साहब है, जगत भाऊ परिहार है, फुलसिंग भाऊ राजपूत है, और उसके बाद में जो पुलिस डिपार्टमेंट के लोग आए यहाँ पे, हमारे ये पंडित भाऊ राजपूत, इन्होंने बोला जो भी आपको करना है लीगल में करना है, बोले आपको लीगल के बाहर आपको नहीं करना है. हमने एक निवेदन टाइप किया, निवेदन देके आज ये मैं ये बोलना चाहता हूँ कि राजपूत समाज जो भी महाराष्ट्र में, महाराष्ट्र के बाहर रहता है, लक्ष्मण हाके साहब ने जो इनको विनंती को मान दे के मेरे शब्द से निकला, उसके लिए उन्होंने दिलगिरी व्यक्त, अभी कुछ नहीं करना है. पर राजपूत समाज के बारे में जब जब जो कोई बोलेगा, तब तब Mangal Varta हो या सकल राजपूत समाज हो, ये उसको छोड़ेगा नहीं, इतना मैं बोलना चाहता हूँ. और मेरे समाज बांधव के थोड़ी बहुत प्रतिक्रिया लेना चाहता हूं मैं.
स्टॉप करा. लक्ष्मण हाके हम तो पहचानते नहीं कौन है, लेकिन उन्होंने जो राजपूत समाज के बारे में इन्हें अपशब्द जो भी उन्होंने बोले, उसके लिए राजपूत समाज इकट्ठा हुआ और उसका निषेध किया. निषेध करने के बाद है तो इन्हें उन्होंने माफीनामा दिया. माफीनामा जाहिर होने के बाद हमने भी इन्हें एक कदम पीछे लिया, क्योंकि इन्हें अपने ही भाईबंद है, इसलिए इन्हें हमने भी उनको माफ कर दिया. लेकिन इसके बाद कोई राजपूत समाज के खिलाफ बोलेगा तो उसको हम छोड़ेंगे नहीं, ये हम इन्हें चेतावनी देते हैं. और राजपूत समाज, सकल राजपूत समाज सब एक है, कोई इन्हें उसमें दूर रहा नहीं है, ये इन्हें बोलता हूँ. जय महाराणा, जय महाराष्ट्र.
डॉक्टर साहब से कुछ प्रतिक्रिया जानते हैं इसके बारे में. हाँ, बोलिए सर.
आपला महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, जिथे आपण 18 पगड जाती आणि सर्व समाज बरोबर राहतोय. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नको अशी कंडिशन आता येऊन ठरलेली आहे. प्रत्येक जण आपापली जात बघतोय, जातीबद्दल बोलतो आहे आणि हे बोलत असताना बऱ्याच वेळा पूर्ण महाराष्ट्राचा जो जो काही आपण म्हणतो नियमानुसार किंवा कायदेशीर जी काही माहिती असते ती एखाद्या व्यक्तीला नसते. त्यामुळे हाके साहेबांनी भेटलो होतो, त्यांची तळमळ आपल्या सर्व ओबीसीसाठी आहे आणि ते करत असताना ते जेव्हा मोराकडे गेले, काही ठिकाणी कोणीतरी त्यांना चुकीची माहिती दिली आणि चुकीची माहिती दिल्यानंतर त्यांची चुकीची प्रतिक्रिया जेव्हा आली आणि ही त्यांना जेव्हा चुकी कळाली त्यावेळेस त्यांनी माफी मागितला आणि आपण सर्व एकच असल्यामुळे थोड्याफार चुका होऊ शकतात, परंतु कायदेशीर जी लढाई आहे ती सर्वांची एकच आहे आणि ती कोर्टामध्ये चालू असल्यामुळे कोणीही आपल्यामध्ये असा द्वेष निर्माण करू नये. व्हॉट्सअप ग्रुप असेल, व्हिडिओ असेल, कोणत्याही यंत्रणा असेल, आपापला मधला मतभेद करू नये. मला मान्य आहे काही लोकांनी लोकसभामध्ये जातीपातीचं राजकारण केलं असं म्हणतात आणि करतीलही, ज्यांना करायचं असेल त्यांची दूरदृष्टी नसेल, पण मला असं वाटतं आपण एकोपाने राहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जे काही नियम चालू आहे आपल्या सर्वांना माहिती आहे, रिझर्वेशन हे भांडून जे भेटणार नाही, जे नियमाने आहे ते नक्कीच सर्वांना मिळेल. आणि जे काही मला सर्वात महत्त्वाचं सांगतो की सरकारला एक विनंती करायची आहे की एखाद्या घरामधला जसा मुखिया असतो, जसं वडील असतात, आपल्या मुलाची जी मागणी आहे जर आपले वडील ते सोडू शकत असतील तर त्यांनी लवकर सोडावी आणि ज्या मागण्या नियमाने बसत नसेल किंवा त्या कधीच शक्य नसेल त्यांनी ते लवकर मुलाला सांगितलं तर मुलगा हा जास्त पेटत नसतो. त्यामुळे आपापल्यामध्ये दुजाभाव न करता, कोणताही द्वेष न करता जे काही नियम आहे नियमानुसार कार्य चालूच आहे, परंतु हे फक्त निवडणूक आली, लोकसभा, विधानसभा, राज्यसभा जे काय असेल त्याच वेळेस का, बाकी वेळेस का नाही, हा सुद्धा आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. आणि आज या माध्यमाने का होईना परंतु आपला समाज पुन्हा एकदा जागा झाला आणि आपण बघितलं एकी काय असते. सकल राजपूत समाज हा एकीने जुळलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजीराजे असतील, महाराणा प्रताप असतील, हे सर्वांचे आम्ही क्षत्रिय हे सर्व कुळ असल्यामुळे सत्याबरोबर आम्ही राहतो आणि सत्य ज्या ठिकाणी थोडं झुकतं माप दुसऱ्याला मिळत असेल सत्याबरोबर आम्ही राहू आणि कोणी जर आपल्या अंगावर आलं तर त्याला मात्र न सोडणारा असा समाज आहे. त्याबद्दल जसं आपल्या बंधूंनी सांगितलं, जर कोणी आपल्या समाजाबद्दल बोललं तर त्याला मात्र सोडणार नाही, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. सरकारला माझी विनंती आहे, आता पावसाळा जो अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये आर्थिक विकास महामंडळाबद्दल जी प्रलंबित मागणी आहे ती लवकरात लवकर करावी, अन्यथा पुन्हा जो महाराष्ट्र पेटतोय त्यामध्ये पुन्हा आग लागू शकते, हे मी इथून सांगू इच्छितो. आणि आपल्यामध्ये एकोपा ठेवून आपण शांत ठेवून या महाराष्ट्राला आपल्या जन्मभूमीला आपण साकार करूया आणि छत्रपती रायांच्या महाराजांच्या आशीर्वादाने आपण सर्व इथं आहोत आणि इथून पुढे आपण कोणी असं ताबडतोब रिॲक्शन करणार नाही, ही माझी आपल्या सर्वांना विनंती असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बोलो शूरवीर महाराणा प्रताप की जय! महाराणा प्रताप की जय! महाराणा प्रताप की जय!
धन्यवाद.
तो इस तरह से कार्यक्रम संपन्न हुआ और पुलिस डिपार्टमेंट के जो जैसा कि N7 police station से वहां से भी कुछ पुलिस अपने ड्यूटी निभाते हुए उन्होंने भी अपना योगदान दिया यहाँ पे, उनका भी तहे दिल से Mangal Varta की ओर से और सकल राजपूत समाज की ओर से धन्यवाद.
महाराणा प्रताप की
जय! महाराणा प्रताप की जय! हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबा.
तो देखिए दोस्तों, इस तरह से ओबीसी समाज के नेता प्राध्यापक लक्ष्मण जी हाके राजपूत समाज के बारे में कुछ अपशब्द उनके मुंह से निकल गए थे, उन्होंने दिलगिरी बयां की. उसके बाद में राजपूत समाज जो है महाराष्ट्र का वो आक्रमक हुआ. तो ऐसे छत्रपति संभाजी नगर में महाराणा प्रताप उद्यान में आज सकल राजपूत समाज की ओर से पूरा समाज इकट्ठा होकर उन्होंने अपनी खुशी जाहिर की. क्या जो राजपूत समाज पर आँच उठाता है उसके बाद में माफ़ी मांगता है, तो इसके लिए हम उसे माफ़ करते हैं. इस तरह से आज का तो आज इस तरह से महाराणा प्रताप जी की जो मूर्ति है उसका पूजन किया गया, उसे मान सम्मान करने के बाद में जो सकल राजपूत समाज है शहर का वो इकट्ठा होकर उसके बाद में समाज बांधवों ने अपनी प्रतिक्रिया दी और इसके साथ में अपने समाज बांधव.
एक भामटा, राजपूत भामटा समाजाच्या संदर्भात माझ्या तोंडून एक वक्तव्य गेलेलं होतं की जे ओरिजिनल या मंडल आयोगाच्या शिफारशीनं ओबीसी प्रवर्गामध्ये आहेत त्यांच्या बाजूचे आम्ही ठामपणे आहोत, त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत. परंतु जे डुप्लिकेट दाखले काढतायत अशा काही आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या, त्या अनुषंगानं मी काही गोष्टी बोललेलो होतो. परंतु माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की जे मंडल आयोगाच्या शिफारशीप्रमाणे जे या ओबीसीच्या आरक्षणामध्ये आलेले आहेत, ज्यांना सामाजिक मागासलेपणाचा दर्जा प्राप्त झालेला आहे, ज्यांना रिझर्वेशन भेटतं आहे, त्या सर्व ओरिजिनल जातींच्या हक्क आणि अधिकाराची लढाई आपल्याला लढायची आहे. त्यामुळे माझ्या तोंडून काही गोष्टी अनावधानानं जर काही चुकीच्या झाल्या असतील, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्यांनी मला माफ करावं. धन्यवाद.